नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे योगा संदर्भातली. देशभरात भव्यतेने आजचा दिवस साजरा होतोय. योग संगमासाठी अकरा लाखाहून अधिक कार्यक्रमाची नोंद करण्यात आलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणममध्ये योग साधना करत आहे. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग या संकल्पनेवर आधारित योगाभ्यास केला आहे. जागतिक स्तरावर भारतीय दूतावास आणि प्रधानमंत्री सांस्कृतिक केंद्र सक्रियपणे योग प्रात्यक्षिक आणि जागरूकता मोहीम राबवत आहे. आज जागतिक योग दिनानिमित्त येवले शहरासह तालुक्यात मोठ्या प्रमाणावर योग दिन साजरा करण्यात आला. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज एकवीस जून
आपल्या दोन्ही नाकपुड्यांमध्ये एक शीतल नाकपुडी असते आणि एक उष्ण नाकपुडी असते.
साधारणपणे बरोबर आज दहा वर्षापूर्वी आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी दोन हजार पंधरामध्ये पहिला योग दिन आंतरराष्ट्रीय साजरा केला होता.
त्यापैकी कोणती नाकपुडी आपली सुरू आहे
बरोबर दहा वर्ष झाले. हा अकरावा योग दिन आज आमच्या स्वामी मुक्तानंद विद्यालयामध्ये आम्ही साजरा करत आहे.
याकडे आपण लक्ष देणार आहोत.
आजच्या धावपळीच्या युगामध्ये आणि नैराश्य तसेच उदासीनता खूप वाढलेली आहे.
आपल्या शरीरामध्ये जे सहा प्रकारचे चक्र आहेत त्यातलं आज्ञाचक्र आपल्याला आनंद देत आहे
माणूस प्रगत झालेला आहे, परंतु तो सतत डिप्रेशनमध्ये आहे. यासाठी योग करणे हा फार महत्त्वाचा भाग झालेला आहे. आप आमच्या शाळेमध्ये आम्ही या लहान मुलांसाठी योग्य प्रकारचे बैठे आसने, उभे असणे, तसेच पाठीवर आणि पोटावरचे आसने, प्राणायाम असे विविध प्रकारचे आसने आम्ही घेतलेले आहे.
आणि दोन्ही भुवयांमध्ये हे असणारं आज्ञाचक्र आपल्या मनावरचा सर्व ताण, तणाव दूर करीत आहे.
कारण आजकाल स्क्रीन टायमिंग खूप वाढलेलं आहे आणि मोबाईलचंही मुलांना खूप वेळ आलेला आहे आणि त्यामुळे काय झालेले आहे, अनुवांशिकपणा आणि मुलांची दृष्टी आणि उदासीनता खूप वाढलेली आहे.
अत्यंत प्रसन्न झालो आहोत आपण. आपल्याला कुठलंही दुःख नाही. आपण या वर्षभरामध्ये खूप सारा आनंद घेणार आहोत.
तर प्रत्येकाने कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी रोज आसनं केले पाहिजे. कारण आपण जरी प्रगत झालेलो आहे, परंतु तो उदासीनता खूप वाढलेली आहे.
ही आनंदाची अनुभूती आपल्याला होते आहे.
तरी हा एक दिवसाचा कला म्हणून आपण साजरा नाही केला पाहिजे, तर दररोज योग केला पाहिजे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी योग केला पाहिजे.
डोळे आपले बंद असणार आहेत.
आपण स्वतःही प्रगत झालं पाहिजे आणि या आपल्या देशालाही प्रगत केलं पाहिजे. धन्यवाद.
सावकाश मांडी घालून बसायचं आहे.
आदरणीय भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा होत आहे.
हाताची मुद्रा करा.
या योगाच्या माध्यमातून श्वासावरती लक्ष केंद्रित करून मुलांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचं आणि नवीन पिढी घडवण्याचं अतिशय चांगलं काम मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे.
डोळे बंद. आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये जे आज्ञाचक्र आहे त्याच्याकडे आता आपलं लक्ष असलं पाहिजे.
प्रत्येक शाळेमध्ये या ठिकाणी आज संपूर्ण भारतामध्ये योगा दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे.
बाहेरचा कुठलाही आता आपल्याला आवाज येणार नाही. आपण आता फक्त परमेश्वराचं स्मरण करणार आहोत.
या योगाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आज आमच्या स्वामी मुक्तानंद विद्यालयामध्ये
आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी आता आपल्याला नाहीत.
बैठे आसन, ओंकार आणि त्यानंतर
आपण अत्यंत आनंदी आहोत.
बैठे आसन असे खूप सूर्यनमस्कार असेल, त्याचप्रमाणे हास्ययोगा असेल आणि प्राणायाम, अनुलोम, कपालभाती खूप मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी योगा दिन आमच्या सर्व संकुलामध्ये साजरा करण्यात आला.
आपलं मन अत्यंत प्रसन्न आहे. आपल्याला कुठलाही ताण आणि तणाव नाही. आपल्याला आनंदाची अनुभूती येते आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.